स्टाईल बेटर करण्यासाठी आणि तसेच काही ॲडिशनल ॲडव्हान्टेज असणारा चष्मा उपलब्ध आहे, त्याचं नाव आहे प्रोग्रेसिव्ह स्पेक्स. ओके, तर हा प्रोग्रेसिव्ह जो स्पेक्स असतो, जो अर्थात मी सुद्धा स्वतः वापरतो, याचा ॲडव्हान्टेज काय आहे की याच्यामध्ये लांबची दृष्टी आणि जवळची दृष्टी ही दोन्ही एक एकाच नंबरमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये एक इंटरमिजिएट झोन सुद्धा आहे. ओके, जो आपल्याला साधारणतः साठ सत्तर सेंटीमीटर पुढेच्या वाचनासाठी उपयोग. आणि हे जो चेंज होतोय नंबर, तो ग्रॅज्युअली म्हणजे स्लोली चेंज होतोय आणि तो एकदम चेंज होत नाही, म्हणजे जसा गोल असतो तसा काही दिसत नाही. त्यामुळे समोरच्या माणसाला हे लक्षात येत नाही की यांना चाळीशीचा नंबर घातलाय का रेग्युलर चष्मा घातलेला आहे. त्यामुळे मला वाटतं एक फॅशनच्या दृष्टीनं सुद्धा it looks better की तुमच्या पर्सनॅलिटीला तो मॅच होतो. आणखी त्याच्यावरून अर्थात महत्त्वाचा एक ॲडव्हान्टेज असा आहे की ज्यांना डेस्क जॉब आहे, ज्यांना कॉम्प्युटर बघायचं आहे, दूरचं बघायचं आहे आणि खूप जवळचंही लिहायचं आहे, यांना ॲडव्हान्टेज असा आहे. मी मगाशी जो बायफोकल चष्मा आपण बघितला त्याच्यामध्ये मी सांगितलं की त्यांना बऱ्याचदा कॉम्प्युटर बघायला असं करून बघावं लागतं, त्याचा ह्याच्यामध्ये जो डिसएडव्हान्टेज आहे तो निघून जातो, कारण याला इंटरमिजिएट झोन दिलेला असल्यामुळे आपण सरळ बघून म्हणजे सरळ डोकं ठेवून सुद्धा जस्ट डोळा जरी खाली नेला आणि आपल्याला कॉम्प्युटर त्याबरोबर डिस्टन्सला सेट असेल तर आपल्याला कॉम्प्युटर अगदी आरामात दिसू शकतो. आपल्याला असं करून बघायची गरज लागत नाही. आणि त्यामुळे अर्गोनॉमिकली म्हणजे आपल्याला डोक्याची पोझिशन, बसण्याची पोझिशन हे डेस्क युजर्सना खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे खूप फायदा होतो. त्यामुळे this is of course advantages. तिसरा मी सांगितलं जसं गाडी चालवताना किंवा जिन्यावरनं खाल उतरताना चढताना याला सुद्धा सिमिलर इश्यू असतोच. म्हणजे तुम्हाला खाली जर तुम्ही बघितलं खालच्या म्हणजे जवळच्या ह्याच्यातून तर तुम्हाला वर खाली दिसू शकतं. रिलेटिव्हली बायफोकलपेक्षा ह्याच्यामध्ये जंप स्लो होतो कारण ग्रॅज्युअली वाढत जातो त्यामुळे. पण तरीसुद्धा तुम्हाला जिन्यावरनं उतरताना, गाडी चालवताना थोडंसं डोकं खाली घेऊन वरच्या भागातून बघणं हे फार महत्त्वाचं आहे. तर हे जे फर्स्ट टाइम यूज करत असतील अशा टाईपचा चष्मा ह्यांनी या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. हे जर तुम्ही लक्षात घेतलं तर तुम्हाला हा चष्मा अडॅप्ट होणं हे अतिशय इझी होऊन जातं. ओके.